शिवाजीनगर येथील मॉर्डन महाविद्यालयात यंदाच्या शैक्षणिक वर्षापासून चार नव्या अभ्यासक्रमांची घोषणा करण्यात आली आहे. यात वैद्यकीय प्रयोगशाळा तंत्रज्ञानातील ॲडव्हान्स कोर्स, MSc animation अभ्यासक्रम, Master of Vocational Fashion Design आणि सिव्हिल सर्व्हिस हे चार अभ्यासक्रम सुरू करण्यात येत आहेत. मॉडर्न महाविद्यालयाच्या विकास समितीच्या अध्यक्षा व संस्थेच्या सहकार्यवाह डॉक्टर ज्योत्स्ना एकबोटे यांनी नव्या अभ्यासक्रमांची माहिती दिली. यावेळी संस्थेचे कार्यवाह प्राध्यापक श्यामकांत देशमुख, प्राचार्य डॉक्टर राजेंद्र झुंजारराव, समीर जोशी आदी उपस्थित होते. वैद्यकीय प्रयोगशाळा तंत्रज्ञानातील ॲडव्हान्स या अभ्यासक्रमासाठी BSc microbiology व झुओलॉजी या विषयावरील पदवीधारक प्रवेशासाठी पात्र राहतील. एक वर्षाचा अभ्यासक्रम असून दोन सेमिस्टर असतील. प्रवेशाची क्षमता 30 इतकी आहे. या अभ्यासक्रमाद्वारे रुग्णालयात इंटर्नशिपसाठी संधी विद्यार्थ्यांना प्राप्त होणार आहे. यातून रोजगाराच्या जास्तीत जास्त संधी उपलब्ध होतील, असा विश्वास महाविद्यालयाकडून व्यक्त करण्यात आला आहे. महाविद्यालयात विद्यापीठ अनुदान आयोगाच्या सहयोगातून बॅचलर ऑफ फॅशन डिझाईन या अभ्यासक्रमास विद्यार्थ्यांचा प्रतिसाद वाढला आहे. यातून विशेषतः महिला स्वावलंबी बनल्या आहेत. यापुढे पदव्युत्तरचा अभ्यासक्रम सुरू करण्यात येणार आहे. MSc animation हा अभ्यासक्रम राज्यात एकमेव आहे. गुजरात आणि तामिळनाडूनंतर आता महाराष्ट्रात मॉडर्न महाविद्यालयात हा अभ्यासक्रम सुरू करण्यात येत असल्याचे प्राध्यापक श्यामकांत देशमुख यांनी सांगितलंय.
सरांनी खूप छान सांगितलं, कारण मेडिकल फील्डमधलं फार लोकांना काही अजून त्याची कल्पना नाही आहे. पण आपल्याला माहिती आहे की आमच्या संस्थेचे कार्याध्यक्ष स्वतः सर्जन असल्यामुळं त्यांना ते फार त्याचं अट्रॅक्शन आहे की आपल्या आता ऑटोनॉमी तर मिळालेलीच आहे, मग ह्या ऑटोनॉमीचा उपयोग करून काही आपण मेडिकल फील्डमध्ये कुठे आपण एंट्री घेऊ शकतो का? आणि आत्ता त्यांनी खूप छान सांगितलं की एज्युकेटेड जे बेकार आहेत त्यांचं काय, म्हणजे आजच तुम्ही जर टीव्हीवर बातम्या पाहिल्या असतील तर त्याच्यामध्ये पोलीस भरतीसाठी डॉक्टर, इंजिनियर आणि वकील खूप प्रमाणात आहेत. मग ही कमी शिकलेली मुलं म्हणतात मग आम्हाला कुठंच नाही का, कारण ही सिलेक्ट होतील, मग आम्ही जायचं कुठं? म्हणजे हा जो अतिशय असंतोष आणि रोष नंतर येणार आहे, कारण त्या डॉक्टर इंजिनिअरिंगला जॉबच मिळालेला नसतो म्हणून तो इकडे येतो. आणि मग या खालच्या थोड्या कमी मेरिटच्या मुलांनी काय करायचं? तर असा जो प्रश्न असतो त्याला हे एक आपलं सोल्युशन आहे की BSc झाल्यानंतर, आणि सरांनी सांगितलं BSc zoology आणि मायक्रोबायोलॉजी ही त्याची एलिजिबिलिटी कंडिशन असणार आहे. तर मी झुऑलॉजीची प्राध्यापिका असल्यामुळे माझं तर ह्युमन बायोलॉजी स्पेशलायझेशन आहे, त्यामुळं फिजिओलॉजी आणि ॲनाटॉमी हे ज्याला हे शिकवलं जाईल आधी की काय आहे आपली शरीर संस्था किंवा सगळ्या आपल्या सिस्टीम्स त्या आधी शिकवल्या जातील. आणि आपण तुम्हालाही माहिती आहे, आपण कोणाच्याही हातामध्ये आपला हात देत नाही प्रिक करायला आणि ज्याला कळत नसतो तो 3-4 प्रिक्स घेतो आणि आपण खूप तेव्हा आपल्याला ते सगळं पेनफुल होतं. तर अशी ट्रेंड लोक, स्किल्ड लोक बाहेर पडण्यासाठी म्हणून या कोर्सचा खूप मोठा उपयोग होतो. आणि ह्या मुलांना चांगल्या कॉर्पोरेट हॉस्पिटल्समध्ये खूप चांगले जॉब्स आहेत. हे आम्ही जो स्टॅटिक ह्याचा जो पाहिलेला आहे डाटा, आणि आता जर तुम्हाला माहिती आहे की मेडिकल फील्डमध्ये खूप लोक पण अवेअर झालेले आहेत आणि आजारही खूप वाढलेले आहेत. अशा केसमध्ये अशा स्किल्ड मॅनपॉवरची अत्यंत गरज आहे आणि ती गरज आम्ही या कोर्सद्वारे आम्ही पुरी करायचा प्रयत्न करू असं मला वाटतं.